परी, तुमच्या शाळेमध्ये उद्या कुठला कार्यक्रम आहे?
तर उद्या आहे शिवजयंती, एकोणीस फेब्रुवारी उद्या आहे शिवजयंती आणि आमच्या शाळेत अ, त्याचा कार्यक्रम आहे आणि त्याचं सूत्रसंचालन शाळेत मी करणार आहे. तर अ, थोडीशी झलक दाखवते मी तुम्हाला. तर चला सुरुवात करते. आगतम स्वागतम सुस्वागतम. स्वराज्याला पहिल्या छत्रपतींच्या रूपाने अनमोल रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना वंदन, स्मरण व त्रिवार मानाचा मुजरा करू- करून मी ते- शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे मी स्नेहपूर्वक स्वागत करते व शिवजयंतीच्या कार्यक्रमास सुरुवात करते. छत्रपती शिवराय म्हणजेच राजासारखा मन असलेला रयतेच्या मनासारखे राजे होय. शिवराय म्हणजे सळसळत्या रक्तात वाहणारा अखंड शौर्याचा स्रोत. शिवबा रयतेचे राजे, जाणता राजे हे शब्द आज साडेतीनशे वर्षानंतरही कानी पडताच उर अभिमानाने फुलून येतो व देही स्फुरण चढल्याशिवाय राहत नाही. अशा एका झंझावती वादळाची व रयतेच्या कल्याणकारी राजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. न काळवेळ त्यांना लागे शत्रू धारातीर्थी पाडाया, न काळवेळ त्यांना लागे शत्रू धारातीर्थी पाडाया, गात शिव शिवशौर्याची गाथा लागे इतिहास घडाया, गाते शिव शिव शिवशौर्याची गाथा लागे इतिहास घडाया. अध्यक्ष निवड. एखाद्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर ते काळजात कोरलेलं आभाळभर लेणं असतं. याचं रूप आपल्या कार्याचे बीज पेरणारे व सतत आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे सौ भरगुडे मॅडम यांनी.